एक चमचा तेल वापरून खमंग चटपटीत भाजी आज आपण करणार आहोत. त्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी टम्म फुगलेली गुबगुबीत पुरीसुद्धा करणार आहोत. ही रेसिपी ना 10 मिनिटात बनवून तयार होते. करायला खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं 2 बटाटे घेतले आहेत. मोठ्या साईजमध्ये हे बटाटे आहेत आणि बटाटे पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता हे कुकरमध्येच आपण उकडून घेणार आहोत. तर एका बटाट्याचे 2 भाग केले आहेत, म्हणजे बटाटा ना पटकन शिजतो. तर याच्यामध्येच आपण 2 बटाटे टाकले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे बटाट्याची भाजी ना खूप अशी चमचमीत बनवून तयार होते. तर 2 शिट्ट्या आपण कुकरला करून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्याला एक कांदा लागणार आहे, तर आपण इथं कांदा कापून घेणार आहोत आणि एक टमॅटोसुद्धा कापून घेणार आहोत. कसंही कापलं तरीही चालेल, कारण आपल्याला हे मिक्सरमधून बारीकच फिरून घ्यायचं आहे. तर टमॅटो ना आंबट असलेले नका वापरू, कमी आंबट असलेले टमॅटो कधी पण वापरायचे नाही, तर भाजीची चव आहे ना ती थोडीशी बदलू शकते आणि ती भाजी ना आंबट झाली ना तर एवढी छान लागणार नाही, म्हणून कधी पण टमॅटो आंबट वापरायचे नाही. तर आता हे कांदा आणि टमॅटो कापून झालेले आहेत. इथं मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. आता कांदा आपण पहिल्यांदा भाजून घेणार आहोत आणि टमॅटोसुद्धा सोबतच भाजून घेणार आहोत. या पद्धतीची भाजी एकदा खरंच करून बघा, इतकी चमचमीत बनून तयार होते ना, अशी भाजी पुरीसोबत इतकी मस्त लागते ना, खरंच एकदा नक्की करून बघा. आता कांदा आणि टमॅटो आपण हलकेसे भाजून घेणार आहोत. आता त्याच्यासोबतच आपल्याला 2 बेडगी मिरच्या घ्यायच्या आहेत आणि ते पण त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि जे आपण लसूण आणि आलं घेतलं होतं ना ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून थोडंसं 1 चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे आणि मस्त व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज करायचा, जास्तही डार्क आपल्याला भाजून घ्यायचं नाही. हलकंसं त्याचा कांद्याचा आणि टमॅटोचा उग्रपणा असतो ना ते थोडंसं कमी झालं ना इथपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे कांदा आणि आपण टमॅटो भाजून घेत्यावेळेस गॅस थोडासा फुल ठेवायचा, म्हणजे पटकन भाजल्या जातात. आता याच्यामध्येच आपण थोडंसं कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत आणि बारीक गॅसवर आपण कांदा आणि टमॅटो शिजून घेणार आहोत. 3 ते 4 मिनटं छान कांदा आणि टमॅटो आपण हे शिजून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त असं कांदा आणि टमॅटो छान मऊ झालेला आहे. तर आता हे ना थंड करून घेऊयात आपण आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त असं आपण हे फिरून घेणार आहोत मिक्सरला. तर बघू शकता, तर असंच भाजूनच आपल्याला हे ग्रेव्ही बनवायची आहे. डायरेक्ट कधी कधी बायका काय करतात, कांदा आणि टमॅटो डायरेक्ट कच्चाच मिक्सरला प्युरी बनवून घेतात. तसं नाही करायचं कधी पण, असं एकदा बनवून बघा या पद्धतीने, इतकी मस्त ही भाजी बनवून तयार होते ना. आणि कधी पण बटाट्याच्या भाजीमध्ये ना शेंगदाण्याचा कूट नाही वापरायचा, एकदा या पद्धतीने करा, खूप मस्त होते.
थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरला छान हे ग्रेव्ही बनवून घेतली आहे. कांदा आणि टमॅटोची प्युरी आपण बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम मऊ अशी प्युरी आपण बनवून घेतलेली आहे आणि कलर बघू शकता खूप मस्त आलेला आहे. तर या पद्धतीने एकदा करा, खरंच खूप चमचमीत भाजी बनवून तयार होते. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊयात. आता आपला बटाटा बघूयात, बटाटा शिजला का नाही ते. बघू शकता बटाटा पण मस्त असं कुकरच्या 2 शिट्टीमध्ये बटाटा खूप छान असा मऊ शिजलेला आहे. तर असाच बटाटा आपल्याला मऊ शिजलेला पाहिजे. बटाट्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि तुम्हाला पाहिजे तशा आकारामध्ये तुम्ही बटाटा कापून घ्यायचा आहे. तर मी असं थोडा थोडा मोठाच ठेवला आहे, जास्त बारीक केलेला नाही आहे. तर बघू शकता असंच तुम्हाला पण कापून घ्यायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही खूप मस्त बनून तयार होते. तर सगळा बटाटा मी कापून घेतलेला आहे. आता कढई आपण गॅसवर ठेवूया. त्याच्यामध्ये 3 ते 4 चम्मच तेल टाकूयात आणि तेल छान कडकडीत गरम झाल्यावर आपल्याला पहिल्यांदा तेलामध्ये जिरं टाकायचं आहे आणि जिरं छान फ्राय झालं ना की कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप मस्त लागतो बटाट्याच्या भाजीमध्ये. तर आता त्याच्यामध्येच आपल्याला जे आपण वाटण तयार केलं होतं ना, टमॅटो आणि कांद्याची प्युरी टाकायची आहे आणि छान आपल्याला 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचं तेल आणि ही प्युरी असं एका साईडला होत नाही ना, असं तेल वर आलं ना की समजायचं मस्त आपलं हे कांदा आणि टमॅटोची प्युरी शिजलेली आहे. तर बघू शकता आता याच्यामध्ये सुके मसाले टाकूयात. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर याच्यामध्येच आपण पाव चमचा हळद टाकणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला किचन किंग मसाला टाकायचा आहे आणि छोटा 1 चमचाच आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे आणि व्यवस्थित 15 ते 20 सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे छान सगळं मिक्स करून झाल्यावर छान मसाले व्यवस्थित भाजल्यावर आता याच्यामध्येच उकडलेला बटाटा टाकायचा आहे आणि हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा मॅश करायची आपल्याला गरज नाही, कारण आपण बटाटा छान उकडून घेतलेला आहे. आता तुम्हाला कितपत पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे तेवढे तुम्ही ग्रेव्ही करू शकतात. तर पुरीसोबत खाण्यासाठी ना थोडीशी पातळच ग्रेव्ही छान लागते. तर एवढी पातळ मी केलेली आहे, तर बघू शकता. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मस्त भाजीला खळखळून एक उकळी येऊ देऊया. उकळी आली की आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे, कारण बटाटा 2 शिट्टीमध्ये खूप शिजलेला आहे. जर अजून आपण भाजीला जास्त वेळ शिजवलं ना तर बटाट्याचा गरगट्टा होऊ शकतो, म्हणून जास्त वेळ शिजवायचं नाही. गॅस म्हणजे भाजीला उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आहे. आता मस्त आपण पुरी पण तळून घेऊयात. आता बटाट्याची भाजी आणि पुरी आपली तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.